आपल्या मराठी S News चॅनलच्या वतीनं घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीस या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत शिरोळ येथील अनिल अरुण पाटील यांनी भाग घेतला असून त्यांनी घरात लाडक्या बाप्पासमोर वटवृक्ष स्थित स्वामी समर्थ स्वरूप गौरी गणपती आकर्षक सजावट केली आहे. या सजावटीचा संपूर्ण व्हिडिओ बघून युजरची संख्या वाढवा. जास्त युजरची संख्याच विजेता ठरवणार असून व्हिडिओ खालील सबस्क्राईबला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करून शिरोळच्या अनिल पाटील यांना वोट करा. यंदाचा माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीसचे मानकरी ठरवा.
दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वर. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वर. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वर. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर नाही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा. पालीच्या पालका गौरी.